देवगड तालुक्यातील मिठबांव येथील श्री रामेश्वर हायस्कूलचा शताब्दी महोत्सव आणि अध्यापक विद्यालयाचा अमृत महोत्सव सोहळा दिनांक सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. या शैक्षणिक सोहळ्यात मिठबांव पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, शालेय आजी माजी विद्यार्थी आणि पालक यांनी बहुसंख्येने सहभागी व्हावे असे आवाहन क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज मुंबई यांच्या वतीने करण्यात आले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे. शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभात फेरी सकाळी नऊ ते दहा या वेळेत, सकाळी दहा ते बारा या वेळेत रांगोळी प्रदर्शन, आजी माजी विद्यार्थी यांचा सहभाग, दुपारी चार ते सहा गुणदर्शन कार्यक्रम, आजी माजी विद्यार्थी, रात्र आठ वाजता सुश्राव्य भजने, आजी माजी विद्यार्थ्यांचा सहभाग. शनिवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळेत ढोलताशांचा गजर आणि शोभायात्रा. सन्माननीय प्रमुख उपस्थिती माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा खासदार नारायणराव राणे, महाराष्ट्र राज्य मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नितेश राणे, माजी आमदार रवींद्र फाटक हे उपस्थित राहणार आहेत. विशेष उपस्थिती सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रशिक्षण प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कांबळे, सिंधुदुर्ग माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपी, देवगड तहसीलदार रमेश पवार, देवगड गट शिक्षणाधिकारी मुकुंद शिंगारे, मिठबांव सरपंच महादेव उर्फ भाईनरे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते सी एल लोके आदी मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. या शैक्षणिक सोहळ्यात सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्याम समाज कार्यकारी मंडळ, श्री रामेश्वर हायस्कूल शताब्दी व अध्यापक विद्यालय मिठबांव अमृत महोत्सव समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे.
क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज मुंबई संचलित श्री रामेश्वर हायस्कूल मिठबांव व अध्यापक विद्यालय मिठबांव रामेश्वर हायस्कूलचा शताब्दी महोत्सव व अध्यापक विद्यालयाचा अमृत महोत्सव दिनांक सव्वीस डिसेंबर व सत्तावीस डिसेंबर रोजी साजरा करत आहोत. दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी स्थानिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. सकाळी शोभायात्रा, दहा वाजता रांगोळी प्रदर्शन, चार ते सहा वाजेपर्यंत माजी विद्यार्थ्यांचे गुणदर्शन कार्यक्रम, आठ वाजता माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत सुश्राव्य भजन असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत डिचोलकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम प्रसंगी सन्माननीय प्रमुख अतिथी म्हणून आपले लाडके माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार माननीय श्री नारायण राणे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व मत्स्य व बंदर कॅबिनेट मंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब उपस्थित राहणार आहेत. आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आणि माजी आमदार माननीय श्री रवींद्र फाटक साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी, राष्ट्रपती पुरस्कार विजेते माजी विद्यार्थी, शिक्षण विभागाचे अधिकारी, ही सर्व मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत आणि या सर्वांच्या साक्षीने हा शताब्दी आणि अमृत महोत्सव कार्यक्रम साजरा करत आहोत. या कार्यक्रमास माजी विद्यार्थ्यांचं भरभरून योगदान लाभत आहे. या आनंद सोहळ्यासाठी आपणही पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, पालक या सर्वांनी हा तुमचा सर्वांचा आनंद आहे, या आनंदात आपण सहभागी व्हावे असे मी संस्थेमार्फत, हायस्कूल व डी एड कॉलेजच्या मार्फत, माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत, स्थानिक समितीच्या मार्फत तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करत आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.